श्री स्वामी समर्थ यांच्या समाधी लीलेचा एक हेलवणारा किस्सा मी आज तुम्हाला सांगणार आहे. समस्त पृथ्वी तलावरून गुप्त होऊन स्वामींनी समाधीची लीला केली. स्वामींनी समाधी घेतली नाही, ते गुप्त झालेले होते, कारण स्वामी जिवंत आहेत. तर तो प्रसंग असा आहे की दुपारचे 2 प्रहारनंतर स्वामींनी हा पृथ्वी तलावर आपला देह ठेवला. स्वामी हे अमर आहेत, त्यांनी फक्त आपला स्वामींची लीलाची जो काळ होता त्याच्यामध्ये आपला देह ठेवला. त्या दिवशी स्वामी काही विचित्र लीला करत होत्या. तब्बल 12 दिवसापासून त्यांनी अन्नग्रहण केलं नव्हतं. कोणत्याही प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही, सगळ्यांचा त्यांनी त्याग केला होता. पण त्या दिवशी मात्र स्वामींनी बाळाप्पाच्या आग्रहाखातीर थोडंसं जेवण केलं आणि राजमाताही तिथे होत्या. जेव्हा बाळप्पाने त्यांना एक सुपारीचा खांडका दिला तेव्हा त्यांनी ती सुपारी खाल्ली आणि ते शांतपणे झोपी गेले. तेव्हा राजमातालाही वाटलं की बाबा माझे महाराज आहेत आणि राजमाताही आपल्या वाड्यावर परतल्या. सर्व सेवेकरींना आज सकाळपासून काहीतरी जाणवत होतं, त्यामुळे ते तिथे येऊन स्वामींकडे बसले होते. प्रत्येकजण आपापल्या परीने स्वामींची सेवा करत होता, पण तो जो उत्साह होता किंवा स्वामी जी प्रतिसाद देत होते नेहमीच्या सेवेला, तो आज काही दिसत नव्हता. स्वामींच्या नैवेद्याचीही वेळ झाली. स्वामींना सगळ्यांनी प्रार्थना केली, अर्चना केली की स्वामी थोडा तरी नैवेद्य खा. तेव्हा स्वामींनी आज्ञा केली की हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही तुमच्या गाई गुरांना द्या. त्या दिवशी स्वामींनी आज्ञा केली होती की जेवढे गाई गुरं वासरं आहेत त्यांना सगळ्यांना माझ्या दरबारामध्ये बोलवा. आणि सगळे सेवेकरी आपल्या गुरांना घेऊन आले होते. स्वामींनी आपल्या हातातून प्रत्येकाला गुरांना नैवेद्य भरवला आणि आपल्या अंगावरची कपडेसुद्धा गुरांना घातली. गुरांबरोबर ते प्रेमाने खेळत होते, पण त्यांचा तो उत्साह नव्हता, कारण गुरांनाही जाणवलं होतं, वासरांनाही जाणवलं होतं की आपली स्वामी माऊली यापुढे नसणार आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू हे पहिलाच व्हायला सुरुवात झालेली होती. अक्कलकोटामध्ये बाळप्पाच्या ओळखीचे जेवढे स्वामी भक्त होते त्यांना बाळप्पांनाही जाणवलं होतं. अगोदरही सूचना झाली होती की आज काहीतरी विपरीत घडणार आहे, त्यामुळे त्यांनी तार करून नाईक यांना बोलवून घेतलं होतं. नाईकही त्वरित आले. त्यावेळेस त्यांनी जेव्हा अक्कलकोटाच्या भूमीवर पाय ठेवला त्यावेळेस त्यांनाही सगळं काही वेगळं वाटवलं. जी अक्कलकोट आनंदाने, सुखाने, समृद्धीने वाहत असे, भरभराट जिथे चारी बाजूने किलबिलाट असायचा, ती आज शांत झाली होती. सगळीकडे सामसूम होता.
नाईक बाळप्पांच्या घरी गेले, पण तिथेही त्यांना सामसूम जाणवलं. मग ते मठात आले. मठातून त्यांनी वटवृक्षाकडे आले. वटवृक्षाकडे जेव्हा ते आले त्यावेळेस त्या वटवृक्षाकडे गाई वासरू यांनी आकाशाकडे पाहत हंबरडा फोडला होता. वासरही हंबरत होती. काहीतरी भयंकर घडत होते हे त्यांना त्या वटवृक्षाकडून ओळखले. वटवृक्ष हा काही त्यावेळेस स्तब्धच झाला होता. नेहमी हवेने खिळखिळणारा वटवृक्ष त्यावेळेस शांत झालेला होता आणि इकडेच अगोदरच वटवृक्षाखाली काहीतरी विचित्र घडत होतं. सगळेजण निशब्द होते. सगळ्यांनी स्वामीकडे बघितलं. स्वामींनी बाळप्पाला सांगितलं की माझं आसन वटवृक्षाच्या इथे ठेव, मला तिथे बसायचं आहे. आणि स्वामी त्या आसनावर बसले. बसताच त्यांनी आपले नयन बंद केले. वैद्यबुवा यांना सकाळीच तिथे बोलवण्यात आलं होतं. वैद्यबुवाने सरसावून पुढे जाऊन स्वामींची नाडी चेक केली आणि ते त्या ठिकाणी स्तब्ध झाले, कारण कोणत्याही प्रकारची हालचाल स्वामींच्या देहातून होत नव्हती. काही क्षणासाठी अक्कलकोटामध्ये वातावरण जे होतं ते खूप निशब्द झालं. बायका केसांना धरून रडत होत्या, वासरे रडत होती, सर्व स्वामी भक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सगळ्यांना माहिती होतं की आता आपण पोरके झालेलो आहोत. तो जो क्षण होता त्यावेळेस आपण जेव्हा पोरके होतो तो खूप असह्य करणारा होता. सर्व स्वामी भक्त रडत होते, सगळ्यांना कळत नव्हती. कोणी जमिनीवर लोटांगण घालत होतं की स्वामी माऊली तुम्ही आम्हाला सोडून कसे जाऊ शकता, हे गुरुराया, हे माझी आई, तू मला सोडून कशी जाऊ शकते. प्रत्येक स्वामी भक्त आपल्या परीने त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत होता. कुणालाही कळत नव्हतं की काय करावं. सगळे खूप दुःखात होते. पण ज्यावेळेस सगळे स्वामी माऊलीसमोर हात पसरून उभे होते त्यावेळेस एका क्षणासाठी स्वामी माऊलीने आपले डोळे उघडले आणि सगळ्यांना आशीर्वाद दिला. त्यांनी सांगितलं की हम गए नहीं, हम जिंदा है. मी इथेच आहे तुमच्या भोवती, मी माझा देह ठेवत आहे, पण ज्यावेळेस तू मला एक हाक मारशील त्यावेळेस मी तुझ्या जवळ असणार आहे. आणि स्वामी नेहमी जसे म्हणत होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर ही जी घटना आहे ती झालेली आहे 1878 साली, जेव्हा स्वामींनी आपला देह ठेवला. ही घटना जेव्हा मी वाचली, जेव्हा मी वाचायला घेतला तो पेपर, त्यावेळेस मला स्वतःला खूप भरून आलं होतं. आणि आताही थोडा व्हिडिओमध्ये मला झालं, पण नक्की जर तुम्हाला कुठे भेटलं तर हा प्रसंग बघा, अनुभवा आणि वाचासुद्धा की आपल्या स्वामी माऊलीने आपल्यासाठी काय काय केलेलं आहे.
माझ्या शब्दांमध्ये कमतरता राहिली असेल तर मला माफ करा, कारण की माझं प्रेझेंटेशन जर चुकलं असेल तर मी अगोदरच माफी मागते. स्वामींची लीला ही खूप मोठी आहे आणि ती माझ्या शब्दात मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर स्वामी लीलांमधला हा समाधी लीलाचा जो भाग होता तो खरंच मन हेलावणारा होता. प्रत्येक स्वामी भक्तांना नको असलेला हा जो अध्याय होता किंवा हा जो भाग आहे तो कोणत्याही स्वामी भक्ताला नको होता. स्वामी अजूनसुद्धा माझ्याजवळ आहेत आणि माझ्याजवळच पाहिजेत, पण तो त्यांच्या लीलेचा भाग होता. स्वामी अजून आहेत. मी जर हाक मारली तर स्वामी आत्ता माझ्याजवळ येतील, कारण की हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव आहे. स्वामी कुठेही गेले नाही आहेत, ते आपल्याजवळच आहेत. आपण त्यांना कशा पद्धतीने बघतो हे तुमच्याकडे आहे. तुम्ही किती प्रामाणिकपणे त्यांची सेवा करता ह्याच्यावर आहे. तुम्ही सेवा करा, पण ती सेवा प्रामाणिक आणि निस्वार्थ असली पाहिजे. अनुभव घ्या. ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ सेवा करता ना तेव्हा स्वामी तुमच्याजवळ असलेले असतात, तुमच्या बाजूला असलेले असतात. आणि ह्याचा अनुभव सांगायला मला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.